संघाकडून पहिलं ओपनिंग मॅच षटक घेऊन येतो शैलेश आणि त्याचा मारा करेल हर्ष आणि उत्कृष्ट वन टॅप केलाय तो चार धावांसाठी. श्री गणेशा केलाय तो आयुष फायटर या संघाचा. जातो तो सीमा रेषा पार चार धावांसाठी आणि धावसंख्येत मात्र होते भर. धावसंख्या धावां पोहोचली ती बिन बाद चार. आणि आता मात्र नऊ प्लस वन असे दोन धावा. उत्कृष्टरित्या बॅक शॉट केलाय तो साहिलने, हर्षने सॉरी. आणि धावसंख्येत मात्र होते भर. धावसंख्येत धाव पोहोचली ती बिन बाद सहा. आणि पुढचा शैलेशाचा चेंडू पाहूया कशारित्या टाकतोय आणि किती धावांवर रोखतोय हर्षाला. आणि आता मात्र काहीशी लेंथ मिस होताना आणि नो वन डी प्लस जातोय. झाले दोन अतिरिक्त धावा. अतिरिक्त धावांमध्ये भर. धावसंख्येत होते भर. धावसंख्या धाव बोलले ती बिनबाद आठ. कृपया स्वयंसेवकांनी आपली कामगिरी पार पाडायची आहे आणि जेणेकरून सामन्याला उशीर होणार नाही. स्वयंसेवकांना एक विनंती राहील, आपली कामगिरी चोख पार पाडायची आहे. पुन्हा एकदा शैलेश सज्ज, पाहूया किती धावांवर रोख रोख रोखण्यात यश मिळते ते शैलेश याला. त्याचा मारा करेल एक मॅन इन फॉर्म बोलावलेली मॅन फ्रॉम कुर्णे हर्ष. हर्षकडे निश्चितच पाहायला गेलं तर अनंत निरंतर खूप साऱ्या टुर्नामेंट्स ज्यांनी गाजवल्या तोच हर्ष. पाहूया आयुष फायटर या संघाकडून खेळतोय आता कशा प्रकारे खेळी करतोय आणि आपल्या संघाला विजयाच्या वाटचालीस घेऊन जातोय. बोललो होतो मॅन फ्रॉम कुर्णे उत्कृष्टरित्या हर्ष हर्ष टू शैलेश. पाहूया कशा प्रकारे खेळी करतोय आणि विजयाच्या वाटचालीस घेऊन जातोय आपल्या संघासाठी. आणि पुन्हा एकदा टॅप केलाय आणि आता मात्र काही सगळं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते वाटूळ या संघाकडून. जातोय, चार धावा मिळत आहेत. जातोय तो सतरा, तीन बाद सतरा. पुढचा चेंडू शैलेश याचा हर्षाला आणि आता मात्र नऊ. तेवढंच सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते एक अतिरिक्त खेळाडू दिलाय मंडळाकडे त्याच्याद्वारे. आणि आता मात्र परत एकदा नो. आणि तेवढंच गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते वाटूळ या संघाकडून. जातोय तो सीमा रेषा पार चार धावांसाठी. धावसंख्येत भर होते, धावसंख्या झपाट्याने वाढते. धावसंख्या धाव बोललेली तेवीस. आणि आता मात्र वाईट चेंडू करार, वाजित बारगीत घोषित वाईट चेंडू आणि पुन्हा एकदा टॅप केलाय आणि आता मात्र चार धावा घेण्यात यश मिळते हर्षाला. धावसंख्येत होते भर. धावसंख्या धाव होते ती बिनबाद सत्तावीस. पुन्हा एकदा काहीसा मागणा ठरतोय तो शैलेश आपल्या संघाकडून आणि पुन्हा एकदा इझी ड्राईव्ह केला जाते तो सीमा रेषा पार चार धावांसाठी आणि धावसंख्येत होते भर. धावसंख्या धाव बोलले ती एकतीस. काहीसा महागडा ठरतोय तो शैलेश आणि आता कट ड्राईव्ह केलाय, जातो डिक्लेअर सेक्शन वन. धावसंख्येत मात्र होते भर. धावसंख्या धाव पोहोचले बत्तीस. तर या संघाचा एक बेस्ट बॅट्समन म्हणून ओळख ज्याची आहे तोच ऋषी. ऋषीकडे निरंतर पाहिलं गेलं तर त्यांनी देखील आपल्या कारकिर्दीत खूप साऱ्या टुर्नामेंट्स गाजवल्यात. आणि आता मात्र नो. आणि वैयक्तिक कोट्यातलं पहिलं षटक, दुसरं षटक, वैयक्तिक कोट्यातलं पहिलं आणि संघाकडून दुसरं षटक घेऊन आलाय तो bowler name please Shubham. Shubham to Rishi, Rishi to Shubham. पाहूया पुन्हा एकदा शुभम आणि आता मात्र वन टॅप जातोय चार धावांसाठी. इझी शॉट मारलाय ऋषीने. ऋषी ऋषी टू शुभम. पुन्हा एकदा ऋषी आणि आता मात्र स्ट्रेट ड्राईव्ह केले. तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं ते वाटूळ संघाचं. आणि आता मात्र टॅप केलाय, जातोय सीमा रेषा पार. कणकणीत चौकार पाहायला मिळतोय तो ऋषी याच्या बॅटमधून. धावसंख्येत मात्र होत चाले भर. धावसंख्या धावून होते ती त्रेचाळीस, लॉस ऑफ झिरो विकेट्स. पुन्हा एकदा शुभम टू ऋषी, ऋषी टू शुभम. आणि आता मात्र काहीसं ऋषी याला समजलं नाही, काहीसं मिसबॅलन्सिंग, मिस कॉन्टॅक्ट होताना बॉल आणि बॅटचं. निर्धाव होतोय चेंडू. धावसंख्या मात्र स्थिर. आणि आता मात्र कट केला, डिक्लेअर सेक्शन मध्ये जातोय एक धावांसाठी. क्वालिफाईड पंच म्हणून कामगिरी पाहतायत ते वाजिद बारगीर आणि एजाज, सॉरी, अरबाज बारगीर. आणि आता मात्र डिक्लेअर सेक्शन मध्ये जातोय दोन धावांचा. वैयक्तिक कोट्यात पहिले संघाकडून तिसरं षटक घेऊन आलाय तो. बॉलर नेम प्लीज. आणि आता मात्र चार धावा मिळण्यात यश मिळतंय हर्षाला. Bowler name please. Tushar, Tushar to हर्ष, हर्ष to Tushar. आणि पुन्हा एकदा हर्षने बॅक टू बॅक दोन बाउंड्री लगावल्या. सुंदर असे शॉट पाहायला मिळतात ते हर्षाच्या बॅटमधून. आणि धावसंख्या मात्र झपाट्याने वाढते. धावसंख्या धावून पोहोचली ती fifty four, loss of zero wickets. चौपन्न धावा झाल्यात आयुष फायटर या संघाला. नो आणि डिक्लेअर सेक्शन मध्ये जातोय दोन धावांसाठी आणि प्लस वन अशा तीन धावा. धावसंख्येत मात्र होते भर. आणि आता मात्र चार धावां घेण्यात यश मिळालंय तो तुषार याचा. आणि आता मात्र वाईड प्लस वन डी. काहीसं गचाळचं यष्टी रक्षकाचं प्रदर्शन बॅटमधून. तसं दुसरीकडे पाहिलं गेलं तर त्याच्याही बॅटमधून सुंदर असे शॉट्स पाहायला मिळतात. आणि आता मात्र नो. काहीसं गचाळ गोच गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळतं ते तुषार याचं वाटूळ या संघाकडून. आणि पुढचा चेंडू पाहूया कमबॅक करता येतोय का. आणि आता मात्र इझी शॉट, इझी पुल केलाय, जातोय तो चार. पहिलाच सामना दुसऱ्या दिवसातला आणि मोठा असा स्कोर म्हणावं लागेल. भर होत चालले. धावसंख्या झाले सत्तर, लॉस ऑफ झिरो विकेट्स. आणि आता मात्र दोन धावा घेण्यात यश मिळाले.